पिंपरी चिंचवड शहरात घडलेले एक धक्कादायक प्रकरण समोर आले. त्यात वैष्णवी शशांक हगवणे वय वर्ष 23 या तरुण विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या प्रकरणाने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली असून राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे माजी पदाधिकारी राजेंद्र तुकाराम हगवणे आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या घटनेनंतर तब्बल 7 दिवस फरार असलेले राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा वैष्णवी यांचा दीर सुशील हगवणे यांना पोलिसांनी अखेर अटक केली आहे. ही दुर्दैवी घटना 16 मे रोजी वैष्णवी हगवणे हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघडकीस आली. वैष्णवीच्या वडिलांनी पिंपरी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून विवाहानंतर अवघ्या काही दिवसातच तिला सासरच्या मंडळीकडून मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत होता. वैष्णवीच्या लग्नात वडिलांनी मोठ्या प्रमाणावर हुंडा दिला होता. त्यात समाविष्ट होते 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी तसेच अन्य मौल्यवान वस्तू. तथापि या गोष्टी असूनही सासरच्या मंडळींनी जमीन खरेदीसाठी अतिरिक्त पैशाची मागणी सुरू ठेवली. त्या मागण्या पूर्ण न झाल्यानं वैष्णवीवर आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ केला गेला, असा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. पोस्टमार्टम अहवाल आणि आरोपींच्या अटका. पोस्टमार्टम अहवालात वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीचे व्रण स्पष्ट दिसून आलेत. त्यामुळे ही आत्महत्या नसून सततच्या छळामुळे झालेला गंभीर परिणाम असल्याचं स्पष्ट होत आहे. या प्रकरणात पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे या तिघांना तातडीने अटक करण्यात आली. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे फरार होते. पोलिसांनी विशेष पथके तयार करून या दोघांचा शोध सुरू केला होता. शुक्रवारी दोघेही एका ठिकाणी जेवत असताना त्यांचे CCTV footage समोर आले आणि त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. राजकीय पार्श्वभूमीमुळे वाढलेले लक्ष. सर्वात मोठा धक्का म्हणजे आरोपींपैकी राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे माजी राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. त्यामुळे या प्रकरणाला राजकीय आणि सामाजिक महत्त्व प्राप्त झालं आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनावर दबाव टाकत कठोर कारवाईची मागणी केली होती. कुटुंबियांचा आक्रोश. वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय, आम्ही आमच्या लेकीच्या लग्नात काही कमी नाही ठेवली, पण लग्नानंतर तिच्या चारित्र्यावर शंका घेतली गेली. तिला मानसिक त्रास दिला गेला. तिने अनेकदा आम्हाला हे सांगितलं होतं, पण आम्ही तिला समजावत राहिलो. अखेर तिने आत्महत्येचा निर्णय घेतला. पोलिसांची कारवाई आणि पुढील तपास. पिंपरी पोलीस आयुक्तांनी सांगितलंय की आरोपी कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित असो, कारवाई कायद्याप्रमाणेच केली जाईल. या प्रकरणात सखोल तपास केला जात असून सर्व आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. सध्या सर्व आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. वैष्णवीच्या आत्महत्येने पुन्हा एकदा समाजात हुंडा प्रथा, महिलांवरील अत्याचार आणि पितृसत्ताक मानसिकता यांचे भीषण वास्तव समोर आणलं आहे. उच्चशिक्षित, श्रीमंत आणि राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातही महिलांना सुरक्षितता नाही हे यावरून स्पष्ट होत आहे.
बावधन पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी 3 आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित 2 आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने Pune स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत. सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोषसिद्धीसाठी नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तशा सूचना आलेल्या आहेत. We will take this case to conviction by logical end. Thank you.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.